पिंपळनेर शहरातील कॉलेज तरुणीची छेड काढणाऱ्या फरार रोड रोमियोंना पिंपळनेर पोलिसांनी गुजरातमधून घेतले ताब्यात. एका फरार आरोपीचा शोध पोलिसांकडून सुरू. पिंपळनेर शहरात शाळा महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींमध्ये रोड रोमियोंकडून प्रचंड दहशत निर्माण केली जात होती. दरम्यान पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील बल्लाने गावातील विद्यार्थिनीची छेड काढल्याप्रकरणी बल्लाने ग्रामस्थांनी प्रचंड आक्रोश व्यक्त करीत आरोपितांविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. पिंपळनेर पोलिसांनी पाच आरोपींपैकी चौघांना ताब्यात घेतले असून एका फरार आरोपीचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. पिंपळनेर शहरातील शाळा व महाविद्यालयात शहराच्या आजूबाजूच्या गावातील विद्यार्थी व विद्यार्थिनी बसने शाळा कॉलेजला येत असतात व बसस्थानकापासून ते आपापल्या शाळा कॉलेजमध्ये पायी जात असतात. त्यावेळी कॉलेज मुली व शाळकरी मुलींना रोड रोमियोंकडून त्रास देण्याच्या घटना घडल्या होत्या. पंधरा डिसेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास पिंपळनेर शहरातील आमा पाटील विद्यालयात येणाऱ्या विद्यार्थिनींची रोड रोमियोंनी छेड काढली होती. त्या अनुषंगाने प्राप्त तक्रारीवरून पिंपळनेर पोलीस ठाणे येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील संशयित आरोपी चंद्रकांत विजय निकुंभ, विशाल अर्जुन भामरे व सुधीर जयसिंग पवार तिन्ही राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे तिघेही घटना घडल्यापासून फरार होते. तसेच सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा सुटल्यानंतर बसस्थानकाकडे जात असताना शहरातील काही रोड रोमियोंनी पुन्हा मुलीची छेड काढली. त्यावरून पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळ्या कलमान्वये स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील संशयित आरोपी राहुल अर्जुन भामरे व गणेश सुपेकर दोन्ही राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे देखील सदर गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे तात्काळ आरोपींना जेरबंद करण्यासाठी पिंपळनेर पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र पथक स्थापन करण्यात आले होते व स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथे देखील स्वतंत्र पथक स्थापन केले होते. त्यानुसार सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास तांत्रिक पुराव्याच्या आधारे यातील संशयित आरोपी चंद्रकांत विजय निकुम व राहुल अर्जुन भामरे यास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पथक व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करून nandurbar व धुळे येथून ताब्यात घेऊन त्यांना जेरबंद करण्यात आले आहे. अठरा डिसेंबर रोजी इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी नियुक्त पथकाला सदर प्रकरणातील आरोपी हे gujrat राज्यातील baroda येथे असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक gujrat राज्यात रवाना झाले होते. त्यानुसार या गुन्ह्यातील संशयित फरार आरोपी विशाल अर्जुन भामरे व सुधीर जयसिंग पवार हे baroda शहरातील एका आलिशान लॉजमध्ये लपून बसले होते. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन पिंपळनेर पोलीस ठाण्यात आणून सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या गंभीर प्रकरणातील चार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले असून चंद्रकांत निकुम, राहुल भामरे, विशाल भामरे व सुधीर पवार या चौघांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर अद्यापही गणेश सुपेकर या फरार आरोपीचा शोध पोलिसांच्या दोन स्वतंत्र पथकांकडून घेतला जात आहे. अटकेतील दोन आरोपींना शुक्रवारी पिंपळनेर पोलिसांनी शासकीय वाहनातून सदर विद्यालयाच्या पुढील भागात ज्या ठिकाणी मुलींची छेड काढण्यात आली होती त्या ठिकाणी घेऊन जात असताना पोलिसांच्या वाहनात बिघाड झाल्याने त्यांनी पायीच घटनास्थळी नेऊन स्पॉट पंचनामा करण्यात आला. यावेळी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. सदरची कामगिरी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, nijampur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव सहारे, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, भूषण शेवाळे, संदीप संसारे, ईश्वर सिरसाट, संजय पाटील, कांतीलाल अहिरे, सदेसिंग चव्हाण, रवींद्र सुनोशी, पंकज वाघ, अतुल निकम, सोमनाथ पाटील, विजय पाटील, योगेश महाले, प्रवीण धनगर, संदीप पावरा यांच्या पथकाने केले आहे. अटकेतील आरोपींनी आम्ही मुलींची छेड काढली होती, त्यामुळे पोलिसांनी अटक केली असून यापुढे कोणीही मुलींची छेड काढू नये असे म्हणत कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस असा संदेश दिला आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
आम्ही मुलींची छेड काढली होती, त्याबद्दल पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. यानंतर कोणी मुलींची छेड काढू नये. कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस.
Yeah.